आज सव्वीस जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन. आज मी तुम्हाला काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत उत्तर ऐकावी ही माझी नम्र विनंती. भारत हा उत्सवप्रिय देश मानला जातो. विविध जाती धर्माच्या लोकांच्या वास्तव्यामुळे त्या सर्वांचे मिळून अनेक सण उत्सव इथे साजरे होतात. पण हे सारे सण त्या त्या लोकांची जाती धर्माचे म्हणून ओळखले जातात. मग असा एखादा सण नाही का जो आपल्या सर्वांचाच आहे? त्याला कोणत्याही जाती धर्माचे बंधन नाही आणि सर्व देश उत्साहाने तो साजरा करतो. हो आहे, आणि तो म्हणजे आपला प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिन म्हणजे आपला महत्त्वाचा आणि एक राष्ट्रीय सण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्ष हस्तेखाली घटना समिती नेमून तिने तयार केलेल्या घटनेला सव्वीस नोव्हेंबर रोजी संसदेत मान्यता मिळाली व सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी ती घटना म्हणजे संविधान अस्तित्वात आलं व सार्वभौम प्रजासत्ताक म्हणून आपण खऱ्या अर्थाने स्वतंत्र झालो. म्हणून दरवर्षी मोठ्या अभिमानाने, उत्साहाने सव्वीस जानेवारी हा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. भारत खऱ्या अर्थाने स्वतंत्र झाला आणि लोकशाहीचा स्वीकार केला तो दिवस म्हणजे सव्वीस जानेवारी. या दिवशी देशाचे पंतप्रधान इंडिया इंडिया गेट येथील अमर जवान ज्योती या ठिकाणी पुष्पचक्र वाहून देशाच्या रक्षणासाठी आपल्या प्रा आपल्या प्राणाचे बलिदान देणाऱ्या सैनिकांना श्रद्धांजली वाहतात. त्यानंतर राष्ट्रपती विजय चौकात येतात. तेव्हा पंतप्रधान, उपराष्ट्रपती व भारतीय सैन्याच्या तिन्ही दलाचे सेना सेना मुख्य मुख्य उपराष्ट्रपतीचे स्वागत करतात. राष्ट्रपतीच्या हस्ते ध्वजारोहण होऊन जनगणमन हे गीत गायले जाते. शेवटी आता एवढंच म्हणेल, शेवटी जाता एवढंच म्हणेल, उत्सव तीन रंगांचा आभा याद सजला, उत्सव तीन रंगांचा आभा या सजला, नतमस्तक मी त्या सर्वांच्या ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडविला. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.